नमस्कार मित्रांनो, आपलं ama9 या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. शिरूर शहरात काही ठिकाणी वाहतूक कोंडी होत असते. साधारणतः प्रामुख्याने शिरूर शहरातील पुणे नगर रोडवर विद्याधाम प्रशालेसमोर ही वाहतूक कोंडी कायमस्वरूपी आपणास पाहावयास मिळते. शाळा सुरू झाली 16 जूनपासून शाळा चालू झालेली आहे. आता पुन्हा एकदा वाहतूक कोंडीची समस्या त्या ठिकाणी एक ठराविक काळ, एक 10-15 मिनटं ते शाळा भरायच्या वेळेस व शाळा सुटायच्या वेळेस वाहतूक कोंडी होते. आजपर्यंत आपण या वाहतूक कोंडीबाबत पोलिसांना दोष देत आलेलो आहोत. मात्र याचा अभ्यास केला तर यात पोलिसांची काही चुकी नाही. वाहतूक पोलीस त्यांचं काम ते चांगलं करत आहे. ह्यात सर्वात मोठी चूक येथील एका शाळेची आहे. या शाळेने स्वतःसाठी पार्किंग करणे गरजेचे होते. शाळेतील शिक्षकांसाठी, तेथील पदाधिकाऱ्यांसाठी शाळेने शाळेच्या प्रांगणात पार्किंग केलेली आहे. मात्र शाळेतले जे विद्यार्थी सोडवायला येतात त्यांच्या पालकांसाठी शाळेने पार्किंगची व्यवस्था करणे गरजेचे होते. ही जे पालक येतात विद्यार्थी सोडवायला, ती रस्त्यावर गाड्या लावतात, वाकड्या तिकड्या गाड्या लावतात, तिथं जागा अपुरी आहे. यामुळे पूर्णपणे वाहतूक कोंडी होते आणि ह्या वाहतूक कोंडीमुळे भविष्यात एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. आपण जो आता व्हिडिओ पाहत आहात तो आज दिनांक 19चा आहे. या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. आपण पाहत आहात विजय कॉर्नर ते जवळजवळ पोस्ट ऑफिस या परिसरात व्यक्तींना, नागरिकांना पायी चालण्यास सुद्धा अडचण येत आहे आणि या ठिकाणी वाहतूक पोलीस उभे आहेत. मात्र ते काय करू शकतात? असंख्य गाड्या आहेत, जवळजवळ 500 ते 1000 टू व्हीलर आहेत आणि जवळजवळ 50 ते 100 चारचाकी वाहन आहेत. पण मात्र या शाळेच्या काही चुकांमुळं ह्याचे परिणाम या नागरिकांना भोगावे लागत आहेत. आज ह्या शाळेने जर पार्किंगची व्यवस्था केली असती भविष्याचा विचार करून किंवा एक चांगली प्रकारे या पालकांसाठी गाड्या लावण्यासाठी जागा ठेवली असती तर ही वाहतूक कोंडी कधीच झाली नसती. मात्र शाळेच्या हेकेखोरपणामुळे आज शिरूरकरांना हा मनस्ताप सहन करावा लागत आहे. यात आपण पोलिसांना दोष देतो, मात्र पोलिसांचा कुठलाच दोष नाही आहे. ही सगळी शाळा व्यवस्थापन आणि शाळेतली जे प्राचार्य किंवा जे आहेत लोक सर्व यांचा दोष आहे. त्यांनी या भविष्याचा विचार, आज जवळजवळ 2,500पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी या शाळेत येतात जातात. या भविष्याचा विचार करून या शाळेने ही व्यवस्था करणे गरजेचे होते. मात्र या शाळेच्या लोकांना असं वाटतं की आम्हाला कोणी काही करू शकत नाही. या अहमपणामुळे ही वाहतूक कोंडी शिरूरकरांच्या नशिबी आलेली आहे. यातून मार्ग काढायचा असेल तर या शाळेने पार्किंग व्यवस्था करणे गरजेचे आहे. धन्यवाद.